पाच पाच पक्ष बदलणाऱ्या महाभागाने निष्ठेच्या वार्ता करू नये, शिवाजी आढळराव पाटलांचा विद्यमान खासदारांना टोला. आढळरावांनी काल शिरूर दौऱ्यादरम्यान पाबळ येथे भेट दिली. गावातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी वाजत गाजत फटाक्याच्या आतिषबाजीत आढळरावांचे स्वागत केले. माता भगिनींनी औक्षण केले. हनुमान व गणेश मंदिरात जाऊन त्यांनी दर्शन घेतले. या प्रसंगी ग्रामस्थांकडून आत्मीय आदर सत्कार करण्यात आला व 1500 मताचे भरघोष मत देऊन तुम्हाला विजयी करू असे ठाम विश्वास पाबळकरांनी दाखवला. हाच नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद विजयाची हमी देणारा ठरत आहे असं मत शिवाजी आढळराव पाटील यांनी व्यक्त केलं.
फडणवीस त्या खात्याचे मंत्री या सगळ्यांचा पाठिंबा असल्यानंतर आम्हाला कुठल्याही परिस्थितीत हा पाण्याचा प्रश्न सोडवायचा आहे, कारण अनेक वर्ष आपण वाट पाहतो. हे प्रश्न सोडवण्यासाठी जर तुम्ही चुकीचा आमदार निवडून दिला तो कधी परत आपल्याकडे येणारही नाही, कामही करणार नाही. मी खासदार नसताना सुद्धा या भागामध्ये केली, आपल्या झोडपाडीच्या पुलाला 3-4 कोटी रुपये खर्च केले. मी खासदार होतो का? आता काम पूर्ण होत आलंय. मी खासदार नसताना सुद्धा ते काम मंजूर केलं. अनेक कामं आपल्या गावामध्ये, आपल्या परिसरामध्ये पूर्ण केली. भविष्यामध्ये मला ही सगळी कामं करण्यासाठी ताकद द्या. मोदीजींच्या विचाराचा खासदार म्हणून मी निवडून गेल्यानंतर त्यांच्याकडनं कोट्यावधी रुपयाचा निधी, हजारो कोटी रुपयाचा निधी आपल्या मतदारसंघासाठी आणण्यासाठी मला ताकद मिळेल. काम करणं महत्वाचं आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न महत्वाचा आहे. शेतकऱ्यांच्या वार्ता करतात. मी आपल्या परिसरातले एसीझेडचे शिक्के उठवण्यासाठी, एसीझेडचे शिक्के उठवण्यासाठी मी 4 वर्ष मेहनत केली आणि तो प्रश्न एकदाचा सोडवला. हे सगळी कामं करायला कोणाला तरी तुम्ही निवडून देणार, तुम्ही विश्वासानं निवडून दिला माणूस तुमच्यासाठी काम करणार असेल, तुमच्यासाठी विश्वासानं काम करणारा जर लोकप्रतिनिधी असेल तर त्या तुमच्या मताचा उपयोग होईल, या मताचा मी आहे. आणि म्हणून अशा अनेक गोष्टी आहेत. मी आपल्याला त्यानिमित्ताने जास्त काय बोलणार नाही. विषय आहे बैलगाड्याचा. पाबळ आणि हा परिसर बैलगाड्या शौकीन खूप मोठी शेतकरी बांधव या ठिकाणी आहे. बैलगाड्याचा इतिहास तुम्हाला माहिती आहे. मी आज नाही 20-25 वर्ष बैलगाडा क्षेत्रासाठी माझ्याकडनं जे काही योगदान लागेल ते योगदान लागेल असेल ते करायला लागलोय. सुप्रीम कोर्टात लढायचं असेल, हायकोर्टात लढायचं असेल, बैलगाडा विमा कंपनी करायची असेल, स्वतःच्या खिशातले खर्च करून ही सगळी कामं आपण करत राहिलो. अंगावर केसेस घेतले, 3-3 केसेस अजूनही आहे बैलगाड्याच्या. या बहादराच्या याचा केसेसचा आणि बैलगाड्याचा काही संबंध नाही. अखंड महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातली लोक सांगतात बैलगाडा शर्यत म्हणजे फक्त आणि फक्त आढळरावांनी केलेली आहे. पण मला श्रेय करायचं नाही. माझ्या दृष्टीनं माझा शेतकरी बांधव त्यांनी बैलगाडा बंदी असताना सुद्धा 7 वर्ष बैलगाडा सांभाळला, बैलांना सांभाळलं. अनेक शेतकरी मला विचारायचे, दादा बैल काढू का, विकून टाकतो. थांबा म्हटलं, थांबा. आणि बैल शेतकऱ्याने बैलांना सांभाळलं, प्रतीक्षा केली आणि शेवटी बैलगाडा शर्यती चालू झाली. हे असे अनेक प्रश्न सोडवले, पण मी कधी त्यांच्यासारखा सोशल मीडिया आणि खोटं बोलण्याचा प्रकार कधी केला नाही. कारण मला माहिती आहे की मायबाप जनता माझ्याबरोबर आहे आणि येणाऱ्या 13 तारखेला माझ्या पाठीशी उभी राहतील, कारण मी तुमच्याबरोबर कायम आहे, तुमच्या अडीअडचणीसाठी मी कायम धावून जातोय. आणि म्हणून 13 तारखेला माझं चिन्ह आहे घड्याळ, घड्याळाच्या बाजूचं चिन्ह बटन दाबून मला विजय करा, एवढीच विनंती करून थांबतो. धन्यवाद. 5 पक्ष बदलले, मनसे, शिवसेना, राष्ट्रवादी, राष्ट्रवादीमध्ये सुद्धा दुसरा गट, भाजपचे दरवाजे ठोठवले आणि पुन्हा पवार साहेबांकडे जाऊन बसले. 5 पक्ष तर तुम्हीच बदललेत आणि मग निष्ठा कसली? निष्ठा असावी तर जनतेशी निष्ठा असावी. माझी निष्ठा लोकांच्या प्रती आहे, माझी निष्ठा लोकांच्या विकासासाठी आहे. 12 गावाच्या पाण्याचा जो प्रश्न आहे हा अतिशय गंभीर आहे. तुम्ही काय केलं? मी तरी मीटिंग बोलवली होती खासदार असताना सरकारबरोबर, एकदा गिरीश महाजन, एकदा विजयबापू शिवतारे, सगळ्या ग्रामस्थांना मी गेलो होतो. ती बैठक घेतली, सर्वे करायला लावला. नंतरच्या काळामध्ये आता आपण सगळ्यांनी गावोगावी आपण आंदोलने केली, मोर्चे काढले, गावोगावी बैठका घेतल्या, धरणे आंदोलनं केली.
सचिन वायासह नंदू बोराडे, star maharashtra news, हिवरे, पुणे.